मतून इटल्यासार्व सामान्य कुटुंबातील महिला श्रीमती नीलोकर अमजत मुजवार यांनी तयार केलेला हा गोल्डन मक्का निर्मिती कंपनीचा कारखान्याला पुण्याठिकाणी भेट देण्यासाठी आले आहेत आणि या ठिकाणी

आपण बघू शकतो की या ठिकाणी अनेक या ग्रामीण भागातील बचत गटातील महिला या ठिकाणी काम करत आहेत आणि या महिला

अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान आणि त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवणाऱ्या या उमेद अभियानाच्या महिला स्वयं सहायता बचत गटाच्या माध्यमातून काम करणाऱ्या ह्या सर्व व्यवस्थापकांचे सर्व सर्व ज्यांनी हा

म्हणजे प्रगत म्हणजे विभागात्र होत होते विशेषत करी महिला म्हणून भाजो लोकती तर हे क्षेत्रकरी मालाची व्यवस्थापन आपण व्हावी मक्याचा बिझनेस नेवढायचं कारण हे आहे की शेतीतील मालावरती आपण काय प्रोसेस करू शकतो शेती की शेतीच्या मालाला कशा पद्धतीने आपण चांगल्या पैकी भाव मिळवून देऊ शकतो या दृष्टिकोनातून मी हा शेतीचा मक्याचा व्यवसायनी वाढलेला आहे या व्यवसायामध्ये आणि शिववाय मला महिलांना रोजगार करून द्यायच महिलांना रोजगार प्राप्त करून देण्यासाठी हा व्यवसाय वगैरे शक्यतो म्हणजे लागत नाही लागतात पण जसं कमी प्रमाणात लागतो कॉप कटिंग वगैरे असतो त्याला मशीन लागतात आम्हाला

त्यांनाही माझ्यामुळे चार रुपयाची मदत होती यातून त्यांचा रोजगार किंवा स्वतःचे जे खर्च असतात ते मुलांना किंवा मुलींना बायकोला वगैरे न मागता स्वतः ते त्यांचे खर्च करू करतात पहिले सीड अपरायला लागले लाग म्हणजे बी याचे मिश्रत केल्या सुरुवातीला बी दिलेला लागवडीसाठी मग ते बी आले नंतर त्याची काय पाहणी आहे त्याला कोणचे खत द्यायचे कोण चा औषध कोण चा वाढीसाठी काय टॉनिक का चालू वगैरे

फुटलेले वगैरे नसतात आपल्याला पुढे पॅकिंग वगैरे करून काय असेल खाद्य पदार्थामध्ये वगैरे वापरण्यात येतो हा मका मला जवळच्या एक पन्नास किलोमीटर अंतरावरील गावातून आलेला हा मका आहे हे मक्याचं बी मी स्वतः त्या शेतकऱ्याला दिलेलं होत आणि आपण स्वतः जर बी दिलं तर ते माल आपल्यालाच येतो हे ज्याला दांडके म्हणतात हे दांडक्याचा उपयोग आहे ना म्हणजे गुरांना चारा म्हणून केला जातो पण याच्यामध्ये ना वरचा जो असतो तो पाला त्याच्यानंतर

कोड्यांना वगैरे दिला जातो याचा काहीही किंवा निसर्गामध्ये काही याचा वास येईल कचरा म्हणून उल्लेख असा काही एकही प्रकारचा याच्यामध्ये होत नाही अशा प्रकारे हा मक्याचा व्यवसाय आहे आणि या मक्याचा सांगितलं थोडक्यात तुम्हाला की याच्यातला काही म्हणजे वेस्ट जे म्हणून आहेत त्याचा सुद्धा दुरूप म्हणजे असं फेकण्यात वगैरा काही नाही प्रत्येकाचा उपयोग केला जातो आता आपल्या इथं हे आमचे इथले गावातले गौळुळे आलेले आहेत त्यांच्या गौरांसाठी दांडके वगैरा नेतात

हॉटेल हॉटेट मध्ये सुद्धा जातो तसेच बार वगैरे आणि ऑर्डर मला कमी कमी ऑर्डर असते जास्तीत जास्त ऑर्डर असते आणि की रुको जसं कोणी येते कोणी गावामध्ये खायला म्हणून नाही पौष्टिक आहार म्हणून घेऊन जातोय मी 40 महिलांना रोजगार प्राप्त करून आहे पण भविष्यामध्ये मला या 40 च्या अजून 400 महिला करायच्या आहेत शिवाय मी एक जी आहे ती माझ्या एक जागेचा अजून कमीत कमी पन्नास महिला उभ्या राहिल्या पाहिजेत ज्या पूर्ण व्यवसाय सांभाळू शकतात किंवा व्यवसाय करतात तशा आता आपण बघितलं की हा एवढा मोठा व्यवसाय तयार करणाऱ्या करणाऱ्या श्रीमती निलोफर

तो फिर आपने जानूंगे ना क्या रहा है तो कितने काम करता है तीन वर्ष इधर आह तीन वर्ष इधर मतलब या तीन वर्ष तो मेरे मुँह काय काम करते हैं क्या क्या आलेख के कंस वाला है के दाने का बस सही है दाने का लेकिन

त्यांना संधी दिली या अशा संधी सोबत पुढचे पुढच्या वेळी भेटूया पुढच्या भागामध्ये पर्यंत धन्यवाद